शिरोळ नगरपालिका निवडणुकीत शिवशाहू आघाडी प्रणित यादव पॅनलनं नगराध्यक्षांसह पंधरा जागेवर विजय मिळवत निर्विवाद वर्चस्व निर्माण केले. तर राजर्षी शाहू आघाडीच्या श्वेता काळे, भाजप ताराराणी आघाडीच्या सारिका माने यांचा दणदणीत पराभव करीत शिवशाहू या यादव पॅनलच्या योगिता सतीश कांबळे या नगराध्यक्षा म्हणून विजयी झाल्या. यावेळी गुलालाची उधळण करीत जल्लोष करण्यात आला. शिरोळ नगरपालिका निवडणुकीत आज तहसीलदार कार्यालय इथं मतमोजणी पार पडली. या निवडणुकीत काँग्रेसचे नेते सतेज पाटील, गणपतराव पाटील, स्वाभिमानी शेतकरी संघटना राजू शेट्टी यासह घटक पक्षाचे मिळून यादव गटाचे पृथ्वीराज यादव यांच्या नेतृत्वाखाली शिवशाहू आघाडी विरुद्ध आमदार डॉक्टर राजेंद्र पाटील यड्रावकर यांची राजर्षी शाहू आघाडी यांच्यात प्रमुख लढत होती. तर भाजप ताराराणी आघाडी निवडणुकीत उतरली होती, परंतु मतमोजणीनंतर भाजप ताराराणी आघाडी तिसऱ्या क्रमांकावर राहिली आहे. दरम्यान सकाळी दहा वाजता निवडणूक निर्णय अधिकारी अनिल कुमार हेळकर यांच्या उपस्थितीत मतमोजणीला सुरुवात झाली. यावेळी पहिल्या फेरीत शिवशाहू आघाडीच्या नगराध्यक्षपदाच्या योगिता कांबळे यासह नगरसेवक उमेदवार यांनी आघाडी घेतली होती. तिसऱ्या फेरीपर्यंत तसाच निकाल कायम राहत योगिता कांबळे पाच हजार नऊशे सदतीस इतक्या मताधिक्यानं विजयी झाल्या. यावेळी नगरसेवक पदाचे विजयी उमेदवार असे आहेत. प्रभाग क्रमांक एक पृथ्वीराज सिंह यादव, यादव पॅनल, विदुला यादव, यादव पॅनल. प्रभाग क्रमांक दोन उल्हास आवळे, यादव पॅनल, अनिता संकपाळ, यादव पॅनल. प्रभाग क्रमांक तीन शिवानी कांबळे, राजर्षी शाहू विकास आघाडी, राहुल कोळी, यादव पॅनल. प्रभाग क्रमांक चार विजय आर्गे, यादव पॅनल, श्वेता संतोष जाधव, अपक्ष. प्रभाग क्रमांक पाच अमर शिंदे, राजर्षी शाहू विकास आघाडी, सरिता पुजारी, यादव पॅनल. प्रभाग क्रमांक सहा राहुल कोळी, अपक्ष, रेखा कोरे, यादव पॅनल. प्रभाग क्रमांक सात दीपाली फल्ले, यादव पॅनल, शरद मोरे, यादव पॅनल. प्रभाग क्रमांक आठ दीपक भाट, यादव पॅनल, कल्पना काळे, यादव पॅनल. प्रभाग क्रमांक नऊ अनुराधा गुरव, यादव पॅनल, अमरसिंह पाटील, राजर्षी शाहू आघाडी. प्रभाग क्रमांक दहा सुवर्णा कांबळे, यादव पॅनल, ओंकार माने गावडे, यादव पॅनल असे विजयी आहेत. दरम्यान शिवशाहू यादव पॅनलच्या समर्थकांनी जल्लोष करीत गुलालाचे गुलाल फटाक्याची आतषबाजी करीत जल्लोष केला. या निवडणुकीत सत्तांतर झालं असून अमरसिंह माने पाटील यांना मोठा धक्का बसलाय. तसेच भाजप ताराराणी आघाडीला एकही जागेवर विजय मिळवता आला नसून सारिका अरविंद माने, अरविंद अशोकराव माने यांना यांचा जबरदस्त पराभव झालाय. यावेळी पोलिसांनी कडक बंदोबस्त ठेवलाय. मराठी एस न्यूजसाठी शिरोळहून दिलीप कोळी.
यादव पॅनलच्या माध्यमातून लोकांच्या सामोरे येत होतो. नगराध्यक्षपदासाठी आपल्या माजी पंचायत समितीचे सदस्य योगिता कांबळे वहिनी या या ठिकाणी निवडणूक लढवल्या, तर त्यांना शिरोळच्या जनतेनं सहा हजार एवढ्या विक्रमी मताधिक्यानं, राज्यात विक्रमी मताधिक्याने त्यांना या ठिकाणी शिरोळ जनतेने विजय केलेला आहे, त्यांच्यावर विश्वास दाखवला आहे. त्याचप्रमाणे आमच्या पॅनलची इतर पंधरा उमेदवारांना या ठिकाणी शिरोळच्या जनतेनं, म्हणजे अगदी सुरुवात लहान मुलग्यापासून ते वयस्कर माणसाच्यापर्यंत माझ्यावर विश्वास ठेवून या आपल्या सगळ्या उमेदवारांना या ठिकाणी प्रचंड मताधिक्याने निवडून अगदी स्पष्ट बहुमत दिलेलं आहे. शिरोळच्या जनतेनं जो आमच्यावर विश्वास ठेवला आहे तो विश्वास आम्ही निश्चित सार करेन. आमच्यासाठी ज्यांनी मत मागितले किंवा आमचे उमेदवार मत मागायला त्यांच्याकडे गेलेत त्या मतदारांना पश्चाताप करायची वेळ येणार नाही, एवढं निश्चित मी या ठिकाणी सांगेन. ज्या ज्यांना कोणी मत मागितले आमच्यासाठी त्याला माणसं म्हणणार की आम्ही दिलं मत सतमार्गी लागला असं म्हणतील. आणि शिरोळ आम्ही कुटुंब समजतोय, त्यामुळे सगळ्यांना बरोबर घेऊन विश्वासात घेऊन या ठिकाणी आम्ही कारभार करू, गावचा कारभार करू. कारभार करत असतानाच या निवडणुकीमध्ये आम्हाला अ, जिल्ह्याचे नेते आदरणीय संजय उर्फ बंटी पाटील साहेब असतील, शेतकरी संघटनेचे माजी खासदार राजू शेट्टी साहेब असतील, गणपतराव पाटील दादा असतील, आमचे नेते अनिलराव यादव साहेब असतील, जत कारखाने संचालक दरगू गावडे दादा असतील, त्याचप्रमाणे दुसरे संचालक मंजूर मिस्त्री असतील, पंचगंगा कारखान्याचे संचालक प्रताप उर्फ बाबा पाटील असतील, शिवप्रतिष्ठानचे अध्यक्ष रावसाहेब देसाई असतील, व्यापारी संघटनेचे अध्यक्ष पी जे माने साहेब असतील, उदयराव जगदे असतील आणि अन्य नाव न सांगण्याच्या अटीवरती किंवा नाव न छापण्यात बऱ्याच मंडळींना आम्हाला ज्ञात अज्ञात मंडळी या ठिकाणी मदत केलेली आहे. अ, कारण काही लोकांनी आम्हाला आमचं नाव सांगू नका सांगितलेलं आहे, तेव्हा सगळ्यांचाच या ठिकाणी मनापासून आभार मानतो आणि आम्ही सर्व उमेदवार गट तट पक्ष विसरून एक कुटुंबात समजून या ठिकाणी विश्वासानं योगिता काम.